Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आजही जेव्हा छावा चित्रपट आपण पाहतो तेव्हा अंगावर शहारे येतात. जगावं तर शिवबासारखं आणि मरावं तर छत्रपती संभाजी महाराजांच्या सारखं, शंभूराजांसारखं. पण शंभूराजांसोबतच या स्वराज्यासाठी मरणारे आणि मारणारे अनेक सरदार, यामध्येच एक नाव संताजी घोरपडे. स्वराज्य आणि स्वातंत्र्याच्या सलामतीसाठी पातशाह औरंगजेबाच्या बलाढ्य शक्तीशी अटीतटीनं झुंजलेल्या मराठी माणसाच्या या प्रयत्न, पुरुषार्थ आणि पराक्रमाचं नाव म्हणजे संताजी. या पुस्तकाच्या सुरुवातीलाच या पुस्तकाची सुरुवात होते सदरेवरच्या सलामीनं. काका विधाते लिहितात, संताजी बाबा, राजे तुमच्या सोबत दिसत नाहीत, कुठे आहेत ते? येसुबाई राणीसाहेबांनी सहज स्वरात विचारलेला प्रश्न. त्याचं उत्तर देताना संताजी घोरपड्यांना ब्रह्म आठवलं. मान उंचावून वर बघायचं धाडस त्यांना होईना. बाईसाहेब आपल्याच तंद्रीत होत्या. रायगडावरून 4 महिन्यांपूर्वी पन्हाळा विशाळगडाच्या मोहिमेवर गेलेले शंभूराजे परतलेल्या सैन्य तुकड्यांसोबत असतील हे त्यांनी गृहीत धरलेलं. संताजींच्या मौनाने त्या भानावर आल्या. नीट निरखून त्यांनी पाहिलं. त्यांचा साफ पडलेला चेहरा पाहून त्या गोंधळल्या. त्यांनी पुन्हा विचारलं, तुम्ही बोलत का नाही? कुठे आहेत राजे? संताजींना आता सत्य सांगणं भाग होतं. संगमेश्वरी घडलेली घटना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची मानमर्यादा मोडून लाजेनं त्यांना आपली मान खाली घालायला लावणारी होती. तिथली एक एक गोष्ट संताजींच्या अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांपुढं फेर धरून नाचू लागली. ते झुंजतं धापावतं रक्तानं निथळणारं रण, क्षतविक्षत अवस्थेत मातीनं बरबटलेलं आणि रक्तनी घामाने नाहून निघालेलं म्हाळोजी घोरपड्यांचं धुळीत पडलेलं कलेवर, शिकारी कुत्र्यांनी वनराजाला वेढावं तसं गनिमानं घाराडा घातलेले शंभूराजे, त्यांना रणांगणात सोडून संताजींना पळून यावं लागलं होतं. त्यांच्यासारख्या अस्कऱ्याच्या धारकऱ्याची केवढी नामुष्की. शर्मेनं त्यांचं मन मेल्यागत झालेलं. रायगडी यायचा धीर नव्हता, इच्छा नव्हती. असंच घोड्याचं तोंड पाठी वळवावं, जमेल तितका मोगल मारावा आणि हातून काही महत्कृत्य घडलं तरच राणी साहेबांच्या दर्शनाला जावं असं सारखं त्यांना वाटत होतं. पण न जाऊनही चालणार नव्हतं. अनर्थ होऊन गेला होता. आता त्याचं कवित्व बाकी होतं आणि ते कथन करण्याची जालीम जबाबदारी नियतीनं त्यांच्या शिरावर टाकली होती. मित्र हो, पुढील इतिहास आपल्याला माहिती आहे. शंभूराजांनी स्वराज्यासाठी, धर्मासाठी बलिदान दिलं, पण पुढे पुढे मात्र याच्या प्रत्येक गोष्टीचा बदला आपल्या मराठी सरदारांनी घेतला आणि त्यातील एक महत्वाचं नाव होतं संताजी घोरपडे. त्यांच्याच जीवनावर आधारित हे पुस्तक संताजी. ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM.
Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. काही पुस्तकं वाचावीत, त्यातून कळतं की आपण ज्या मातीत जन्माला आलोय ना, ती माती किती शूरवीरांच्या रक्तानं न्हालेली आहे. मराठ्यांचा इतिहास तर असाच आहे, देवदेश आणि धर्मासाठी प्राण हातात घेणारी मराठी माणसं. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठी सैनिकांमध्ये जे चैतन्य आलं त्यामधील एक नाव म्हणजे संताजी. संताजी आणि धनाजी यांनी बादशाहाला पळताभुई थोडी केली होती. आपण या महाराष्ट्रात का आलो हेच त्याला कळायचं बंद झालं होतं. असं म्हणतात की आलमगीर बादशहाच्या सैनिकांना आणि त्यांच्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा त्या पाण्यात संताजी आणि धनाजी दिसायचे. इतकी भीती त्यांच्या मनात या जोडीनं बसवली होती. त्यातीलच संताजी. खरं तर छत्रपती संभाजीराजांच्या पराक्रमाला सीमा नव्हत्या. शंभूराजांची कारकीर्द पराक्रमानं लखलखू लागली. लक्षावधींचं लष्करने करोडो रुपयांचा खजिना घेऊन स्वराज्यावर तुटून पडलेल्या आलमगीर औरंगजेबाचा हरेक हल्ला त्यांनी तडफेनं परतवला. आपल्या लहानशा सैन्याची रचना आणि मोहिमांची आखणी त्यांनी अशा कौशल्याने केली की शेवटपर्यंत मुघलांना त्यांच्या सैन्यबळाचा अंदाजच येऊ शकला नाही. संताजीसारख्या उमेदीच्या धारकऱ्यांना पराक्रमासाठी त्यांनी क्षेत्र उपलब्ध करून दिलं. म्हैसूरचा राजा चिकदेवराय विरुद्ध मोहीम सुरू असताना कर्नाटकातून जमावाची संचनी करण्याची जोखीम संताजींवर सोपवली गेली. कुतुबशहा, केळदीचा बसवाप्पा नायक, तंजावरचे व्यंकोजी राजे यांना आपल्या गोटात घेऊन राजे बाणावरला आले. चिकदेवरायांना अचानक मोठा हल्ला चढवल्यामुळं ते अत्यंत अडचणीत आले. या बिकट प्रसंगी संताजीने कर्नाटकातून संचनी केलेलं 7,000 घोडदळ आणि 5,000 पायदळ त्यांना पुरवलं. जैताजी काटकरांच्या मदतीनं संताजींनी चिकदेवरायाला मदत करणारे पठाण, बेरड आणि इतर मुसलमान लोकांचा बंदोबस्त करून त्यांच्या ताब्यातील अनेक ठाणी सर केली आणि तुंगभद्रेपर्यंतचा मुलूक काबीज केला. संताजींची घौडदौड छत्रपती संभाजीराजे यांच्या कारकिर्दीत उजळली जात होती, पण संगमेश्वरी घात झाला. छत्रपती शंभूराजांना वीरमरण आलं. त्यानंतर येसुबाईंनी राजाराम महाराजांना गादीवर बसवलं. पण राजाराम महाराजांना रायगडाच्या वेढ्यातून सोडवण्याचं अत्यंत महत्वाचं काम संताजी घोरपडे यांनी केलं. स्वराज्यासाठी तळहातावर सतत प्राण घेऊन फिरणारे स्वराज्याचे धारकरी आणि यामधला एक शिलेदार संताजी. त्यांचीच गोष्ट लेखक काका विधाते यांचं पुस्तक संताजी. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.